नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेले हे घेवड्याची सुकी भाजी. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी किंवा आपल्याला तितकासा वेळ नसतो आणि भाज्यासुद्धा ख खमंग आणि चमचमीत करायच्या असतात, तर ही भाजी तुम्ही बनवू शकता, कारण ही कमी वेळेत कमी मसाल्यात अगदी झटपट अशी भाजी होते आणि अगदी चमचमीत लागते, तर सगळ्यांनाच आवडेल अशी ही भाजी होते. चला तर मग घेवड्याची सुकी भाजी कशी करायची ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर मी याच पद्धतीने किंवा कमी वेळेत कमी साहित्यात झटपट खमंग अशा भाज्या व्हिडिओ अपलोड केलेले आहे चॅनेलवरती, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्याही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता, खूप सोप्या आहेत. तर आज आपण घेवड्याच्या भाजीला साहित्य काय लागतं ते बघूया. तर इथे मी पाव किलो घेवडा निवडून घेतलेला आहे, तर एक ते दीड इंचाचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. निवडून झाल्यानंतर धुवून घेतलेले आहेत. तर घेवडा शिजून झाल्यानंतर किंवा भाजी बनल्यानंतर खूप कमी होतो म्हणून मी एक मध्यम आकाराचा बटाटा देखील घेतलेला आहे. बटाट्याच्या वरची साल काढलेली आहे आणि अशा पद्धतीने लांबट आकारामध्ये थोडासा असा कट करून घेतलेला आहे. बटाटा पूर्णतः ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर घालू नका, फक्त घेवड्याचीच भाजी बनवून घेऊ शकता. तर या भाजीमध्ये घालण्यासाठी किंवा फोडणीला इथे मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत आणि एक पाच ते सहा चमचे होईल इतकं जाडसर असं भाजलेल्या शेंगदाण्याचं वाटण घेतलेलं आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात एक दीड पळी होईल इतकं तेल घातलेलं आहे. तर हे तेल चांगलं गरम झालं की आपण भाजीला फोडणी देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर इथे मी पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मसाल्याच्या डब्यात जो लहान चमचा असतो त्याने पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडायला लागली की मग याच्यामध्ये जिरे घालायचे. एक चमच्याला थोडेसे कमी मी इथं जिरे घेतलेले आहेत, तर जिरेसुद्धा घातलेले आहेत. जिरे चांगले फुलू द्यायचे. जिरे चांगले फुलत आले की याच्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालायचा. लसूण जाडसरच ठेचून घेतलेला आहे. जाडसर ठेचून घेतलेला लसूण भाजीमध्ये छान लागतो. थोडासा रंग बदलू द्यायचा, खूप जास्त ब्राऊन करायचा नाही, तर हलका असा रंग बदलू द्यायचा आहे. लसणाचा रंग थोडासा बदललेला आहे, तर आता याच्यामध्ये घेवडा घालायचा. निवडून घेतलेला सगळा घेवडा आता या फोडणीमध्ये मी घातलेला आहे. फोडणीमध्ये घेवडा घातल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती एक मिनिटभर घेवडा चांगला परतून घ्यायचा आहे.
एक मिनिटभर मोठ्या आचेवरती घेवडा परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता घेवड्याला खूप जास्त असं पाणी सुटलेलं आहे. घेवड्यातलं पाणी सगळं आटल्याशिवाय आपल्याला याच्यामध्ये कोणतंही साहित्य घालायचं नाही किंवा कोणतेही मसाले घालायचे नाहीत. तर घेवड्यातलं पाणी थोडंसं कमी होण्याची वाट बघायची आहे. तर एक मिनिटभर मी मोठ्या आचेवरतीच घेवडा अशा पद्धतीने इथं परतून घेतलेला आहे. तर मध्यम आचेवर गॅस केलेला आहे. मध्यम आचेवरती याच्यातलं आता सगळं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर मध्यम आचेवरती थोडा वेळ घेवडा अशा पद्धतीने परतून घेतलेला आहे. तर याच्यातलं पाणी सगळं आटलेलं आहे, राहिले ते फक्त तेल राहिलेलं आहे थोडंसं. तर याच्यातलं पाणी सगळं आटल्यानंतर याच्यामध्ये बटाटा घालायचा आहे आणि बटाटा सगळा घातल्यानंतर परत गॅसची आच वाढवून घ्यायची आहे आणि मोठ्या आचेवरतीच बटाटा घेवड्यासोबत चांगला परतून घ्यायचा आहे. तर एक दोन मिनिटं मोठ्या आचेवरती बटाटा चांगला परतून घ्यायचा म्हणजे भाजीला चव छान येते. या भाजीमध्ये बटाटा सुद्धा मग छान लागतो. तर अशा पद्धतीने इथे मी मोठ्या आचेवरती बटाटा घेवड्यासोबत चांगला परतून घेत आहे. दोन मिनिटं चांगलं मोठ्या आचेवरती परतून घेतल्यानंतर मी गॅसची आच मध्यम केलेले आहे आणि याच्यात आता चवीनुसार बारीक मीठ घातलेलं आहे. तर एक पाव चमचा होईल इतकं बारीक मीठ घातल्यानंतर भाजी परत अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची म्हणजे भाजीला सगळीकडून मीठ चांगलं व्यवस्थित असं लागतं. तर मीठ घातल्यानंतर याच्यावरती ताट झाकायचं आहे आणि एक दोन मिनिटांसाठी याला वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर कढईवरचं ताट काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीला चांगलं तेल देखील सुटलेलं आहे. तर थोडंसं आपण मिक्स करून घेऊया, भाजी वर खाली करून घेऊया. तर इथे भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे, वर खाली करून झालेली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत, कोरडे मसाले. तर मसाल्याच्या डब्यातल्या चमच्याने पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, वरतून थोडासा आणखीन पाव चमचा मी इथं वाढवून घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला जर नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी थोडासा गरम मसाला आणि लाल काश्मीरी मिरची पावडर थोडीशी वाढवून घ्यायची. तर इथे मी पाच ते सहा चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं वाटण घातलेलं आहे. तर हे सगळे मसाले घातल्यानंतर भाजीमध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे मिक्स करून झाल्यानंतर परत याच्यावरती ताट झाकायचं आहे आणि एक पंधरा ते वीस सेकंदासाठी ताट असं झाकून ठेवायचं आहे. तर झाकून ठेवायच्या आधी कढईला लागलेले मसाले आहेत ते सगळे अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत, नाहीतर जास्त वेळ जर ते कढईला लागून राहिले तर करपू शकतात, म्हणून हे अशा पद्धतीने मी इथं काढून घेत आहे. हे काढून झाल्यानंतर मी ताट झाकलेलं आहे आणि एक पंधरा ते वीस सेकंद असंच ताट झाकून ठेवायचं.
पंधरा ते वीस सेकंदानंतर कढईवरचं ताट काढलेलं आहे. परत भाजी थोडीशी मिक्स करून घ्यायची, खालवर करून घ्यायची. तर घेवड्याची भाजी सोप्या पद्धतीने इथे तयार केलेली आहे. खूप छान भाजी झालेली आहे. तर सगळ्यात शेवटी आता कोथिंबीर घालायची आहे, गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर घातल्यानंतर थोडा वेळ परत भाजीवर खाली करून घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीर सगळ्या भाजीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स होते. तर या पद्धतीने भाजी करून बघा, अगदी चमचमीत खमंग अशी भाजी तयार होते. रेसिपी ट्राय करा, आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.